तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्याच्या मनोली येथील सविता भीमाशंकर गोराणे या शेतकरी महिलेनं घराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या प्रश्नासाठी आपल्या नवऱ्यासह आणि जनावरांसह ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. आम्हाला न्याय मिळाला नाही आणि जनावरांच्या जीवावर बेतलं तर याला प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा गोराणे दाम्पत्यानं दिलाय. गेली 40 वर्षांपासून असलेला रस्ता ओढ्याभोवती अतिक्रमण झाल्यामुळं पूर्णपणे बंद झालाय. यामुळं गोराणे यांना घरातून शेतात जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग शिल्लक नाही. शेतातील गोठ्यातील 10 गायी आणि 6 शेळ्या हे 5 दिवसांपासून उपासमारीच्या स्थितीत आहेत. रस्ता नसल्यानं जनावरांना चारा पाणी मिळत नाही, त्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलाय. सविता गोराणे यांनी 29 जानेवारीला तहसील कार्यालयाकडे अर्ज दिला होता, मात्र अद्यापर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. तलाठी यांनी जागेची पाहणी केली असली तरी रस्त्यावरील पाणी काढण्यासाठी अथवा अतिक्रमण दूर करण्यासाठी उपाययोजना केलेल्या नाहीत. या गंभीर परिस्थितीमध्ये हतबल झालेल्या गोराणे दाम्पत्यानं 3 ऑक्टोबरपासून ग्रामपंचायतसमोर आपल्या गायी, वासरं आणि शेळ्यांसह उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
माझं नाव सविता भीमाशंकर गोराणे. मी याच गावची रहिवासी नागरिक आहे. पावसाने म्हणजे सरकारी ओढा, सरकारी रस्ता पूर्णतः पॅक केलेला आहे. आम्हाला चाऱ्यासाठी शेतामध्ये जायला रस्ता नाही आहे. आधी आमचा रस्ता होता, तिथं आमचं घर पण आहे, पण गावातील कार्यकर्त्यांनी हा रस्ता बंद केला. पाणी अडवून तिथं एका जागेवर आमच्या रस्त्यावर पाणी साचून ठेवलं. त्यांनी ते पाणी काढून माझा रस्ता दोन्ही बाजूनी साईड गटर मारून माझा रस्ता व्यवस्थित करून द्यावे, अन्यथा माझ्या जनावरांना, माझ्या घरी असलेल्या बाळाला काही जर झालं तर याला जबाबदार हे प्रशासन राहील. गोहत्या, बालहत्या याचा मी दावा करते. जोपर्यंत रस्ता होत नाही, मला दोन्ही बाजूने साईड गटर मारून व्यवस्थित, जसा सगळ्या गावातील सगळ्या नागरिकांना अधिकार आहे तसं मला पण भेटत नाही, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
माझं नाव भीमाशंकर विठ्ठल गोराणे. मी या मनोलीचा रहिवासी आहे. माझा जन्म पण इथंच झालेला आहे आणि आम्ही या रस्त्याचा सरकारी ओढा आहे, सरकारी ओढा आहे.
सरकारी रस्ता,
ह्यो ओढा काय कोणचा नाही आहे. ह्यो ओढा 6 गावचं पाणी या वड्याला येत आहे आणि ह्या वड्याला भरपूर कार्यकर्ते राहत्या.
पुढं पण रस्ता आहे,
मनली गावचे भरपूर कार्यकर्ते राहत्या. एकाही कार्यकर्त्याच्या रस्त्यावर पाणी नाही. सगळ्या कार्यकर्त्याच्या रस्त्यांना मुरमीकरण होतं, खडीकरण होतं, टेस्ट लाईट जाती. आजर कार्यकर्त्यांच्या रस्ते जाऊन पहा, पाणी नाहीये. ते म्हणत्या वड्याला पाणी सोडलं. कोणच्या वड्याला पाणी सोडलं? कार्यकर्त्यांच्या रस्त्याला पाणी यायला लागत ना. कार्यकर्ते सरकारी वड्याला राहत्या. मान्य आदरणीय सरपंच साहेब सरकारी वड्याला राहत्या. त्यांच्या रस्त्यात सुद्धा कॉन्क्रिटीकरण नाही, त्यांच्या रस्त्याला सुद्धा पाणी नाहीये.
पुढं गावचे कार्यकर्ते
त्याच्या पुढे आम्ही राहतो. आमच्या वड्याला सुद्धा दोन्ही बाजूला साईड आम्ही सह खर्चाला मारेल होती. आमच्या वाड्याला मागं यांच्या आधीची जी पार्टी होती त्या पार्टीने आम्हाला साईड गटर मारून रस्ता करून दिला होता.
यांनी
तो ग्रामपंचायतमध्ये नोंद घ्यावा म्हणून सुद्धा सांगेल होतं. यांनी नोंद घेतली की नाही काय माहित नाही या ग्रामपंचायत. तो रस्ता आज यांनी पाणी थोपून दिल्यामुळं तो रस्ता आज खसळून गेला. रस्ता राहिलेला नाहीये. आम्ही बैलगाडी घेऊन चारायला जातो, डायरेक्ट बैलगाडी पाण्यात बुडती आम्ही. आणि वरून पाटाचं पाणी सुद्धा या कार्यकर्त्यांनी फोडून वाड्याला काढून दिलं. 2 बारा पाट फोडला न कोणती.
ते पाणी वाड्याला नाही, ते पाणी आज रस्त्यावर आहे, ते म्हणते वाड्याला आहे.
ऐकून घ्या, ते म्हणत्या वड्याला सोडलं, पण ते पाणी मग कार्यकर्त्यांच्या रस्त्याला पाहिजे ना. कार्यकर्त्यांनी वड्याला काढून दिलं पाणी, सरपंचांनी वड्याला काढून दिलं. आणि आमच्या पुढे जे कार्यकर्ते राहतात, गावचे ज्येष्ठ पुढारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, कमून ते नेते, त्यांच्या सुद्धा रस्त्याला साईड गटर, त्यांच्या सुद्धा रस्त्याला साईड गटर मारून पाणी काढून दिलं.
हा रस्ता
त्यांच्या पण त्यांचा रस्ता क्लिअर, कार्यकर्त्यांचा रस्ता क्लिअर, पुढाऱ्यांचा रस्ता क्लिअर, सरपंचाचा रस्ता क्लिअर.
मधोमध रस्ता खराब.
आणि सामान्य नागरिकाला पाण्यात बुडून मारायचा प्रयत्न चालू केला, रस्ता जाम केला यांनी.
आम्ही सामान्य नागरिक आहे म्हणून आमचा रस्ता नाही ना आम्हाला.
गोराणे यांनी समजूतदारपणे सहकार्य करावं. ओढ्यातील पाणी कमी होताच रस्त्यावर साचणारं पाणी बाजूला काढून दिलं जाईल, असं आश्वासन सरपंचांनी दिलंय.
आज रोजी ग्रामपंचायत पुढे उपोषण बसलेलं आहे. त्यामध्ये पाणी सरांना काढून देण्यास सरपंचांनी सांगितलेलं असून दोन्ही साईडनं समोरचे लोक म्हणतात का दोन्ही साईडनं गटार काढून देण्यात यावा आणि सिमेंट पाईप टाकण्यात यावा. वड्याचं पाणी दोन्ही बाजूनं वड्याचं पाणी अतिक्रमण हटवणे हा विषय येता ग्रामपंचायतीकडे आलेला होता. तर ग्रामपंचायत JCB आणि पाणी काढून देण्यास तयार आहे आणि ज्या नळ्या आहेत सिमेंटच्या त्या पण देण्यास तयार आहे. तर समोरचे ते काही करून देत नाही.
जनावरांच्या उपासमारीमुळे गोराणे कुटुंबाची व्यथा अधिक तीव्र होत चालली आहे. आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी एका शेतकरी महिलेला असा टोकाचा मार्ग स्वीकारावा लागतोय. हे चित्र प्रशासनाच्या उदासीनतेचं जिवंत उदाहरण ठरतंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.